दिलीप, एम जे झालं की पी एच डी करा असं विद्यापीठातील सहाय्यक ग्रंथपाल पंढरीनाथ सुरनर नेहमी म्हणायचे. मीही हो म्हणायचो. नाही म्हणून त्यांना कधीच नाराज केलं नाही. भावाच्या मदतीनं शिक्षण सुरू होतं. उच्च शिक्षणापर्यंत ठीक होतं. आता आपण काहीतरी केलं पाहिजे असं मला वाटू लागलं. दैनिक सामनाचे निवासी वृत्तसंपादक विवेक गिरधारी हे वृत्तपत्र व्यवस्थापन हा विषय शिकवायला यायचे. भलते कडक. माझं मात्र सर्वांशीच जमायचं, कारण मी सर्वांचे तास नियमित करत असे. वर्गात शिकवणाऱ्या शिक्षकांना चांगला प्रतिसाद दिला की ते आपलेसे होतात. माझंही तसंच होतं. सामनात जागा निघणार आहेत असं एकदा गिरधारी सर म्हणाले होते. उन्हाळ्यात तशा जागा निघाल्याही. उपसंपादक वार्ताहर अशी पदं होती. त्यासाठी परीक्षा झाली. मला नियुक्ती देण्यात आली. दैनिकात प्रत्यक्ष काम करण्याची माझी पहिली वेळ होती. पगार आणि जबाबदारी दोन्ही सोबतच होतं. सामनात काम सुरू झालं. माझ्याकडे विद्यापीठ आणि छावणी असे दोन बीट देण्यात आले. तेव्हा माझ्याकडे गाडी नव्हती. रिक्षा आणि बसने प्रवास करून बातम्या संकलित करायच्या. विद्यापीठ ठीक होतं, पण छावणीतून काय बातम्या आणणार? विद्यापीठात काहीतरी मिळायचं. बोंब अशी होती की सामनाला विद्यापीठाच्या सरळ बातम्या चालत नसत. एकदा विद्यापीठातील रसायनशास्त्र विभागाच्या प्रयोगशाळेत स्फोट झाला. याची बातमी झाली, पण या घटनेत तेथील एक प्रयोगशाळा सहाय्यक जखमी झाला होता. त्याची बातमी कुठेही आली नव्हती. मी या बातमीचा मागोवा घ्यायचं ठरवलं. सामनाचा छायाचित्रकार योगेश याला सोबत घेऊन त्याच्याच गाडीवर त्या कर्मचाऱ्याचं घर शोधलं. कुठेतरी लांब आडवळणात ते घर होतं. घरी गेलो. अगदी सामान्य स्थिती असलेल्या त्या कर्मचाऱ्याला दोन लहान मुलं होती. त्याचा त्या घटनेत डोळा निकामी झाला होता. त्याही परिस्थितीत त्यांनी पाणी दिलं, चहा विचारला. आम्ही थेट विषयावर आलो. प्रयोगशाळेतील केमिकल ठेवायचे रॅक खूप जुने झाले असल्यानं ते कुजले होते. त्यातून हा अपघात झाला होता. तुमची काय अपेक्षा आहे असं विचारल्यावर कुलगुरूंनी त्यांचा डोळा मला द्यावा असं स्टेटमेंट त्यांनी दिलं. सामनाला हवी तशी बातमी मिळाली. योगेशनं फोटो घेतले. मी बातमी लिहिली. ती माझ्या आयुष्यातली पहिली बायलाईन ठरली. सामनात रोज सकाळी अकरा वाजता यावं लागायचं. त्यानंतर बीटवर जाणं, चार पाचच्या सुमारास परत येणं, हातातील बातम्या रात्री आठपर्यंत टेबलच्या उपसंपादकाकडे लिहून देणं, यात दिवस जायचा. सकाळी आणलेला डबा रात्री खावा लागे. नवखा असल्यानं रोज बातमी शोधणं माझ्यासाठी आव्हान होतं. रात्री आठला माझं काम संपलं तरी गिरधारी सर मला सोडत नसत. तुला सर्व कामं समजली पाहिजेत, तू थांब असं म्हणायचे. नाही म्हणता येत नव्हतं. तेव्हा डायरेक्ट पेजिनेशन नव्हतं. कृष्णधवल छपाई, कटिंग पेस्टिंग होतं. फोटोंचे पॉझिटिव्ह काढून पेस्टिंग केलं जात असे. यासाठी स्वतंत्र डार्क रूम होती. योगेश ते काम करायचा. डार्क एडिशन सुमारे आठ वाजता जायची. सिटी एडिशन रात्री एक वाजता फायनल होई. तोपर्यंत मला उभं राहावं लागायचं. बातमीचं हेडिंग, साईज, लेआउट यावर गिरधारी सरांचा मोठा कटाक्ष असे.
एक बातमी काढली आणि ती फायनल झाली असं क्वचित होत असे. सिटी एडिशननंतर फायनल पेस्टिंग अजिंठाच्या प्रेसवर छपाईसाठी द्यावं लागायचं. तेथून गिरधारी सर मला घरी सोडत. ते थोडं माझ्या घरापासून पुढं राहत. घरी जाऊन झोपायला पहाटे तीन ते चार वाजायचे. हे सुरुवातीला बरं वाटलं, पण नंतर मात्र याचा त्रास होऊ लागला. सकाळी अकरा ते पहाटे चार असं काम करताना माझी दमछाक होत होती. त्यातच जी विद्यापीठाची बातमी मी लावली होती त्यावर प्रतिक्रिया घेण्यासाठी कुलगुरूंकडे गेलो. कापा सोनवणे हे कुलगुरू होते. त्यांनी हसून बातमीचं स्वागत केलं. त्यांनी त्यांची बाजू मांडली. ती बातमी मी संध्याकाळी लिहिली. ती गिरधारी सरांकडे तपासायला दिली. त्यांनी मला आत बोलावलं. म्हणाले, काय लिहिलंस? मला काही समजेच ना. काय चुकलं असेल याच विचारात होतो. तेवढ्यात, तू कुलगुरूंची भाटगिरी करतोस काय, असा बॉम्ब गोळाच त्यांनी टाकला. सामनाच्या न्यूज स्टाईलच्या विरुद्ध ती बातमी होती. मला भाटगिरी म्हटल्याबरोबर प्रचंड राग आला. तरीही काहीच बोललो नाही. एकतर मागील महिनाभरापासून झोप झाली नव्हती. नवीन नोकरी मिळाली म्हणून काही बोलता येत नव्हतं. पत्रकारितेचे खाच खळगेही माहीत नव्हते. त्या दिवशी घरी आलो ते उद्या जायचंच नाही असं ठरवून. गिरधारी सरांनी नंतर मला खूप वेळेस अरे ये भेटून जा असा निरोप दिला. मी एके दिवशी गेलो. का आला नाहीस? नाही सर, मला काम करायचं नाही. का? माझं मला काहीतरी करायचंय. वेडा आहेस काय? मी काहीच बोललो नाही. अरे प्रेमवीरा, प्रेमानं पोट भरत नाही. मला अजून राग आला, पण मी तो आतच गिळला. मग तेच म्हणाले, बघ तुला काय करायचं ते, तेवढी पगार घेऊन जा. मी म्हणालो, सर मी एक सांगू? हां सांग. सर एवढं चिडत जाऊ नका हो. मी चिडतो? मी चिडतो? उलट मलाच म्हणतोस? बर ठीक आहे, आता तुझं ऐकतो, असं म्हणून त्यांनी मला रागारागातच निरोप दिला. एक मात्र खरं, या अल्पकाळात दैनिकातील कामकाज बरंच समजलं होतं. कामाप्रती निष्ठा आणि गुणवत्ता याबाबतीत गिरधारी सर तडजोड करत नसत. मी तेव्हा नाराज होऊन सामनातून बाहेर पडलो, मात्र त्यांना विसरलो नाही. त्यांच्या सहवासातील अनुभव मला पुढे कामी आले. एकदा संजय राऊत नांदेडला कवी संमेलनासाठी आले होते. गिरधारी सरही त्यांच्यासोबत होते. मी त्यांना जाऊन भेटलो. मी स्वतःचं दैनिक काढल्याचं ऐकून त्यांना आनंद झाला. त्यानंतर ते मुंबई लोकमतमध्ये असताना एका लेखासंदर्भात फोनवर बोलणं झालं होतं. मीही त्याच विषयावर लिहिलं होतं. ते लिखाण मला पाठवून दे असं ते म्हणाले होते. एकंदर सामनाला जय महाराष्ट्र झाला. हा जय महाराष्ट्र करताना अर्चनाशी चर्चा केली होतीच. उन्हाळ्याच्या सुट्ट्या संपल्या. अर्चनाचे एम जेचे वर्ग सुरू झाले होते. सामना सोडतानाच आता कुठंही दैनिकात नोकरी करायची नाही असं ठरलं होतं. मग आता काय करायचं असा प्रश्न माझ्यासमोर उपस्थित झाला.
सन दोन हजार साली फेब्रुवारी महिन्यात एकोणतीस तारखेला भाऊ प्रतापचं लग्न झालं. वहिनी चांगली मिळाली. आतापर्यंत माझं सर्व भावाच्या मदतीनं सुरू होतं. एम जे झाल्यावरही तू नोकरी पहा असं तो कधीच बोलला नाही. सामनातील नोकरी वहिनीनं जवळून पाहिली होती. मी सामना सोडला तरी भाऊ किंवा वहिनी एका शब्दानंही बोलले नाहीत. वहिनी म्हणजे आमच्या चुलत मामाचीच मुलगी होती. पूर्वपरिचय असल्यानं आमचे सूर जुळले. भाऊ म्हणायचा, तुला जे शिकायचं ते शिक. सामना सोडला, पुढं काय हा प्रश्न होताच. अर्चना आणि मी एके दिवशी तिच्या हॉस्टेलजवळ असलेल्या महादेवाच्या मंदिराजवळ बसलो. मोकळं मैदान होतं आणि बाजूलाच विद्यापीठाचं खेळाचं मैदान आहे. मी थोडा नर्व्हस होतो, पण अर्चनानं धीर दिला. काहीतरी वेगळं आणि उल्लेखनीय करायचं असा आमचा विचार असे. वेगळं करायचं आणि स्वतंत्र करायचं. अगोदर उल्लेख केल्याप्रमाणे बीजेच्या अभ्यासक्रमावर आधारित वृत्तपत्र संपादन आणि वृत्तपत्र व्यवस्थापन या विषयाची पुस्तकं मराठीत नव्हती. त्यावेळी माझं शिक्षण पूर्ण झालं होतं आणि अर्चना एम जेत होती. आम्ही पुस्तकं काढणार आहोत असं जर तेव्हा कुणाला सांगितलं असतं तर ते हास्यास्पद वाटलं असतं. पण आमची सुरुवातच मोठी स्वप्न पाहून व्हायची. चला तर मग ही पुस्तकं मराठीत लिहू. मरगळ झटकून पुस्तकं लिहिण्याचा संकल्प केला. काही नोट्स होत्या, काही संदर्भ पुस्तकं घेऊन अभ्यासक्रमावर आधारित पुस्तक लिहायचं ठरलं. आमचं पुस्तक लिहिण्याचं खरं तर ते वय नव्हतं, अनुभव देखील नव्हता, पण निश्चय केला. दुसऱ्या दिवशीपासून आम्ही कामाला लागलो. अर्चनाचे दुपारी साधारणतः एक वाजेपर्यंत वर्ग व्हायचे. तोपर्यंत मी विद्यापीठाच्या ग्रंथालयात जाऊन विषयाशी संबंधित पुस्तकं पाहायचो. अर्चनाच्या तासिका संपल्या की ती माझ्याकडे यायची. बाहेर मग लीना वाघमारे, बालाजी देवर्जनकर, नरेंद्र, तर कधी चारू, फाल्गुनी मेहता, आशा देशपांडे अशी मित्रमंडळी थांबलेली असायची. मग आम्ही आलो की झाडाखाली बसून जेवण करत होतो. सगळ्यांनी सगळ्यांचा डब्बा खाताना फार मजा यायची. पण आम्ही काय करतोय याची साधी कुणकुण देखील लागू दिली नाही. कदाचित काही नकारात्मक ऐकायला भेटलं तर मानसिकरित्या आम्ही खचलो असतो. डबे खाऊन झालं की सर्वजण जिकडे तिकडे पांगत होतो. आम्ही परत ग्रंथालयात जाऊन पुस्तकं घेत होतो. त्या काळात आमचं ग्रंथालयात एवढं जाणं येणं वाढलं होतं की तिथले कर्मचारी आम्हाला ओळखू लागले. आमच्या दोघांपैकी एक दिसलं नाही की ते आम्हाला नक्की विचारणार. पुस्तकं घेऊन निवांत ठिकाण शोधायचो. कधी सोनेरी महलच्या बाजूला तर कधी बौद्ध लेण्यांच्या परिसरात बसून लिखाण सुरू केलं. आमचं हे असं फिरणं पाहून काही जणांच्या मनात नानाविध प्रश्न आले असतीलच. ते स्वाभाविक देखील होतं. रविवारचा दिवसही आम्ही सोडला नाही. बुद्ध लेण्यांमधील भंतेजींनी आमचं नियमित येणं पाहून आम्हाला एकदा विचारलंच. मग आम्ही काय करतो हे समजल्यावर त्यांनी नंतर आम्हाला कधीच हटकलं नाही. उलट पाऊस वगैरे आला तर निवाऱ्याला यायला सांगायचे. तिथं एक मोठी सोनेरी रंगात बुद्धमूर्ती होती. दिवस जात होते तसं आमचं पुस्तक लिहायचं स्वप्न पूर्ण होण्याची आशा वाढली.
सुरनर सरांची या काळात खूप मदत झाली. ग्रंथालयात कोणत्या विषयाची कोणती पुस्तकं कुठं आहेत याची त्यांना पूर्ण माहिती होती. ग्रंथालयात तळमजल्यावर एका कप्प्यात जर्नालिझमशी संबंधित इंग्रजीतून अनेक पुस्तकं सापडली. त्या पुस्तकांना तोपर्यंत कुणी हात लावला होता की नाही माहीत नाही, कारण काही पुस्तकांना अक्षरशः वाळवी लागून पुस्तकं खराब झाली होती. काही पुस्तकं एवढी जुनी होती की पानं तुटत होती. पण ज्ञानभांडार खूप मोठं होतं. अभ्यासक्रमानुसारच पुस्तक लिहायचं असल्यानं विषयाला मर्यादा होत्या. कुणी एकानं पुस्तक वाचलं की त्या विषयाचा पेपर लिहिणं सोपं झालं पाहिजे, विषयाची तोंड ओळख झाली पाहिजे अशी मांडणी करायची होती. जवळपास वृत्तपत्र संपादन या विषयाच्या अनुषंगानं कच्चा मसुदा तयार झाला होता. दोन ते तीन महिने गेले असतील. मग आता खरी कसोटी पुढं होती. सिडकोच्या आविष्कार चौकात एक टाईपरायटिंगचं दुकान होतं. तिथं टायपिंगचं काम दिलं. कमी खर्चात पुस्तक निघालं पाहिजे या दृष्टीनं प्रयत्न सुरू होते. कव्हर डिझाईन मी स्वतः केलं होतं. तिथंच जवळ एक बाइंडर होता. पुस्तक तयार झालं. या दरम्यानच्या अडचणी शब्दात वर्णन करणं खरं तर शक्य नाही. योगायोगानं आमच्या विभागातील प्राध्यापक डॉक्टर सुधाकर पवार हे निवृत्त होत होते. त्यानिमित्त विद्यापीठाच्या सभागृहात गुरुगौरव सोहळा आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाला वृत्तपत्र विद्या विभागाचे पहिले विभाग प्रमुख इतिहासकार स मा गर्गे यांना निमंत्रित करण्यात आलं होतं. याच कार्यक्रमात पुस्तकाचं प्रकाशन झालं तर? तोपर्यंत आमच्या कामाची कुणालाच कल्पना नव्हती. पण पुस्तकाचं प्रकाशन करायचं तर याची कल्पना देणं आता गरजेचं होतं. पुस्तकाच्या कामात खूप व्यस्त झालो होतो. एके दिवशी पुरी सरांना याची कल्पना दिली. त्यांना त्याचा खूप आनंद झाला. लगेच त्यांनी गव्हाणे सर, पवार सरांना याची कल्पना दिली आणि पुस्तक प्रकाशनाची कल्पना सांगितली. सर्वांनी त्याचं स्वागत केलं. तो दिवस होता एकोणतीस सप्टेंबर दोन हजार. कुलगुरू का पा सोनवणे, कुलसचिव डॉक्टर लक्ष्मण नागरगोजे, डॉक्टर विजय लोमटे, महावीर जोंधळे, प्राध्यापक डॉक्टर सुधाकर पवार आणि विशेष म्हणजे विवेक गिरधारी यांच्या उपस्थितीत आणि स मा गर्गे यांच्या हस्ते आमच्या पहिल्या पुस्तकाचं प्रकाशन झालं. यावेळी विद्यार्थी दशेत पुस्तक काढलं म्हणून फार कौतुक झालं. प्रकाशनाच्या पूर्वसंध्येला पुस्तकाच्या काही प्रती घेऊन डिपार्टमेंटला जात असताना कॅन्टीनसमोर बाभळीच्या झाडाखाली गणी पटेल सर आणि इतर काही जण थांबले होते. तोपर्यंत सरांना पुस्तकाची माहिती मिळाली होती. दिलीप, तू पुस्तक काढला म्हणे? सरांनी आश्चर्यानं विचारलं. मी हो सर असं म्हणालो. कमाल आहे, आम्ही अजून पुस्तक काढलं नाही, आश्चर्यानेच ते बोलत होते. प्रकाशनानंतर त्यांनी आमचं अभिनंदन करून छान केलं, अजून सुधारणा करा असा सल्ला दिला. गणी पटेल सर म्हणजे फार मायाळू आणि भोळा माणूस. आम्ही दोघंही त्यांच्या घरी जायचो. मॅडमही तेवढ्याच आपुलकीनं बोलायच्या. त्यांना मूलबाळ नव्हतं, पण आमच्यासारखी अनेक मुलं मुली त्यांना आहेत. गणी पटेल सर अजूनही संपर्कात आहेत. फोन केला की कशी आहे अर्चना असंच ते विचारतात. पुस्तकाचा पहिला प्रयोग यशस्वी झाला.
आमच्यासारख्या साधारण विद्यार्थ्यांना एवढं मोठं व्यासपीठ उपलब्ध करून देणारे कुलगुरू, प्राध्यापक आणि कोणाकोणाचे आभार मानायचे आणि ते कसे? पुस्तकामुळं आणखी ओळख वाढली. सुरनर सरांना तर अतीव आनंद झाला. पुरी सर, गव्हाणे सरांनी काही सूचना केल्या. त्या सूचनांची अंमलबजावणी पुढच्या पुस्तकात करायचं ठरलं. वृत्तपत्र व्यवस्थापन आणि वृत्तपत्र कायदे हा एक विषय होता. या विषयाचं पुस्तक मराठीत उपलब्ध नव्हतं. मग सुरू झाली याच्यासाठीची तयारी. दरम्यान गव्हाणे सरांनी या पुस्तकाला प्रस्तावना लिहावी अशी मी त्यांना विनंती केली. ती त्यांनी मान्य देखील केली. पुन्हा ग्रंथालय, पुन्हा अभ्यास आणि लेखन असा प्रवास सुरू झाला. पुस्तकं काढलीत याचा भावाला मोठा अभिमान होता. त्यानंही त्यासाठी प्रोत्साहित केलं. पुस्तकाची अक्षर जुळवणी झाली. त्याचं एक प्रूफ गव्हाणे सरांना दिलं. सरांनी चार दिवसानंतर सहा पानांची प्रस्तावना लिहून दिली. ती घेण्यासाठी सरांच्या घरी गेलो होतो. त्यानंतर व्याकरणाच्या चुका टाळण्यासाठी एक प्रूफ पुरी सरांना दिलं. सरांनी ते तपासून त्यावर योग्य संस्कार केले. एखादं पुस्तक काढायचं तर फार मोठी कसरत असते. ती विभागातील सरांच्या, मित्रांच्या मदतीने सुकर झाली. पुस्तकाचं कव्हर लॅमिनेटेड असावं असं गव्हाणे सर म्हणाले. म्हणूनच थांबले नाहीत तर कव्हरला लॅमिनेशन कुठं करून मिळतं तेही त्यांनी सांगितलं आणि माझं नाव सांगा असंही ते म्हणाले. सर्वांच्या सहकार्यानं एका चांगल्या विषयाचं चांगलं पुस्तक सिद्ध झालं. आता प्रकाशन कुठं करायचं? पहिल्या पुस्तक प्रकाशनाला एक रुपया देखील लागला नव्हता. यावेळी देखील माझ्या शिक्षकांनीच मार्ग काढला. विद्यार्थ्यांना पुस्तक काढायचं आणि त्याच्या प्रकाशनाची जबाबदारी शिक्षकांनी घ्यायची असा प्रसंग खरं तर दुर्मिळ असेल. एके दिवशी पुरी सरांच्या कॅबिनमध्ये आम्ही बसलो होतो. गव्हाणे सरांनी आयडिया काढली. ते म्हणाले, पुस्तक वृत्तपत्र व्यवस्थापनाचं आहे, मग तशीच प्रत्यक्षात वृत्तपत्राचं व्यवस्थापन पाहणारी माणसं बोलवूया. एक परिसंवाद ठेवू. त्यामुळं विद्यार्थ्यांना मार्गदर्शन होईल आणि जाणकार माणसांच्या हस्ते पुस्तकाचं प्रकाशन देखील होईल. सर्वांना ही कल्पना पटली. सरांनी पत्र तयार करून दिलं. लोकमतचे सरव्यवस्थापक ओमप्रकाश केला, सकाळचे विनोद अपसिंगेकर आणि तरुण भारतचे व्यवस्थापक रत्नाकर कुलकर्णी यांना आम्ही स्वतः जाऊन निमंत्रण दिलं. एवढी मोठी माणसं, पण त्यांनी दिलेला प्रतिसाद म्हणजे आम्हाला मिळालेली मोठी ऊर्जा होती. पहिल्या पुस्तकानंतर बरोबर दोन महिन्यांनी एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार या दिवशी दुसऱ्या पुस्तकाचं प्रकाशन झालं. सर्व मान्यवर निमंत्रित उपस्थित राहिले. अत्यंत सुंदर कार्यक्रम झाला. यातलं शिक्षकांचं मोठेपण असं की या कार्यक्रमात व्यासपीठावर डिपार्टमेंटचं कुणीही न बसता मला बसवण्यात आलं. प्रवीण जाहुरे यांनी सूत्रसंचालन केलं होतं. दोन पुस्तकं झाली, उत्साह वाढला. आता पुढची वाटचाल मोठी आव्हानात्मक होती. तिच्याही तयारीला लागलो.